जय महाराष्ट्र. आत्ता आपण ओंडमध्ये आहोत. ओंड, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी थळपांढरीचा या ठिकाणी जीर्णोद्धार चाललेला आहे आणि आपल्या समवेत फल्ले साहेब आहेत. आपण साहेब, या ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम चालू आहे थळपांढरीच्या, त्याबद्दल तुमचं मत कळावं.
नमस्कार. हे जे थळपांढरी म्हणजे लक्ष्मी मातेचं एक दुसरा अवतार आहे आणि याचे काम आपण लोकवर्गणीतून सुरू केलेलं आहे. तरी मला एक सांगायचं आहे की आपल्या गावामधील काही होतकरू लोक आहेत, त्यांनी देणगी स्वरूपात, काही जणांनी मटेरियलच्या स्वरूपात असं सहकार्य केलेलं आहे. बऱ्यापैकी बऱ्याचशा लोकांनी वर्गणीच्या माध्यमातून देखील सहकार्य केलेलं आहे, परंतु काही अजूनही लोक वर्गणी देण्यास बाकी आहेत. तरी मी त्यांना निवेदन करतो की आपण समोर येऊन थोडासा मंदिराला हातभार लावावा, हीच आमची सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकवर्गणीतून हे मंदिर या ठिकाणी उभा राहतंय आणि या मंदिराचं आपण बघूयात, निम्म्याला जास्त काम होत आलेलं आहे आणि याचं काम आपण बघू शकतो. अतिशय सुसज्ज असं काम या ठिकाणी लोकवर्गणीतून, साहेबांच्या सहकार्यातून, सर्व गावातील लोकांच्या सहकार्यातून होत आहे. अतिशय व्यवस्थित काम चालू आहे. सर्वांनी सहकार्य करावं यासाठी या ठिकाणी सर्वांनी आर्थिक मदत करावी. ओंड गावातील ही थळपांढरीचं आणि खरंच सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. या बाजूला आपण आल्यानंतर लक्षात येतंय की इथून खाली नदीकडं जाण्यासाठी भाग होता आणि साहेबांनी मनात घेतल्यानंतर अतिशय सुंदर या ठिकाणी झाडांचं वृक्षारोपण देखील झालेलं आहे. पलीकडच्या बाजूला बाकडे बसण्यासाठी टाकलेले आहेत आणि इथून नदी देखील दिसते. अतिशय स्वच्छता या ठिकाणी आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. मंदिर या बाजूला होत आहे. सर्वांनी या मंदिराला, लोकवर्गणीतून मंदिर होतंय, सर्वांनी आर्थिक मदत करून सहकार्य करावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.